त्याचे बोल मला आहे ना, आता जे तुम्ही जे काही कामं तुमचं आता पेंडिंग आहे, वर्किंगमध्ये आहे, जी कामं आता मंजूर झाले आणि जे टेंडरला आहे, हे सर्व घेऊन मला भेटायला या.
पेंडिंग आहे.
जाधवमध्ये येणार आहे.
हा, उद्या संध्याकाळी येणार.
मला भेटायला संध्याकाळी मी इथे आहे.
परवा परवा आहे दादा. परवा सकाळी येतो आम्ही.
परवा नाही, 5 तारीख मला जावं लागेल ना मुंबईला. 5 तारीख आहे.
2.
5 चालेल, 4 तारीख चालेल, 4ला या.
4ला येतो.
सगळं घेऊन या, पण काही ठेवू नका, मला सांगायचं.
हो, चालेल. किती वाजता येऊ सर?
सकाळी कधी मी तर 7ला रेडी असतो ना सकाळी. तुम्ही अर्ली मॉर्निंग कधी या.
चालेल.
नाश्त्याला या माझ्याकडे.
येतो ना.
फॉरेस्ट.
Yes sir.
आता हे बिबट हल्ले वाढत आहेत. आपल्या दोन गोष्टीवर आपल्याला काम करायचं आहे. एक म्हणजे आपली बिबट सफारी कोणत्या परिस्थितीत मला चालू करायची, तर त्याचं काय वर्कआउट झालेलं आहे, त्याचे काय स्टेज आहे ते मला कळवायचे तुम्ही, कारण त्याला पैसे मंजूर आहेत, मला कल्पना आहे.
Yes sir.
सगळ्या गोष्टी मी ऑलरेडी केलेल्या आहेत, त्याच्यामध्ये मी आग्रही फार. आणि दुसरी गोष्ट, हे बिबट हल्ल्याच्या बाबतीमध्ये मध्ये आपण एक कलेक्टरकडं बैठक घेतली, त्याच्यामध्ये हा तालुका आपण सेन्सिटिव्ह म्हणजे काय म्हणतात, आपत्ती घोषित केलेला आहे. तर त्या अनुषंगाने काय पावलं उचलली आणि ह्या बाबतीमध्ये मी सांगितलं होतं आदरणीय कलेक्टर सुहास दिवसे साहेबांना की या प्राण्याला आपण जो आता शेड्यूल 1चा आहे त्याला शेड्यूल 2मध्ये तुम्ही पत्र्यावर चालू करा. तर त्याचं काय केलेलं आहे मला ते सर्व दाखवा. त्याला जर शेड्यूल 2 केलं ना, म्हणजे त्याला उचलता येत तातडीने आपल्याला. म्हणजे आपलं पोलीस स्टेशन कलम कसं असतं, जसं कडक असलं का त्याला जामीन होत नाही, काही नॉन बेलेबल असतात. तसं हा नॉन बेलेबल प्राणी आहे आपला. काय माहिती आहे का, तो आपल्याला अटॅक करू शकतो तर आपण त्याला काही करू शकत नाही. आणि त्याला आता आपल्याला उचलायचं आहे, तर त्याला आपल्याला जो त्याची कंडिशन आहे ती त्याला बदलण्यासाठी पत्रव्यवहार करा. मी फॉरेस्ट मंत्र्यांशी बोलतोय आणि वरती सुद्धा दिल्लीशी बोलतोय, त्याच्यामध्ये सगळं पॉझिटिव्ह आहे. आपण सर्वांची तयारी करा आणि आता इथून पुढे कागदावर या. तुम्ही जे सांगता ना तोंडी, त्या तोंडीमध्ये काय अर्थ नाही राहणार. तुम्ही मला कागदावर सर्व तयारी करा.
दादा,
आणि पिंजरे किती वाढवले?
तर आपल्याकडं मागच्या मेच्यापासून आपल्याकडं 100 पिंजरे ॲडिशनल झाले आहे आणि आता सध्या अशी कंडिशन आहे की कुठं पण पिंजरा लागत असेल तर आमच्याकडं आहे, स्पेअरमध्ये भरपूर पिंजरे आहेत.
अवेलेबल आहे.
आधी काय व्हायचं, आधी भेटत नव्हते आमचे, पण त्याच्यात जास्त हे व्हायचं, हाल व्हायचे. आता एकदम पिंजरे वगैरे व्यवस्थित आहे आणि
ते ट्रॅप करण्यासाठी तुम्ही जे आता अद्ययावत ज्या काही गोष्टी तयार केल्या त्या आल्या का?
ते अद्ययावत झाले आहेत. आपल्या कलेक्टर ऑफिसला जी मिटिंग झाली त्याच्यानंतर आपल्याला जे निधी आला होता त्यांच्याकडून, त्याच्यामध्ये आपण जे मेंढपाळ बांधव आहेत आपण त्यांना सेक्युअर करण्यासाठी टेंट खरेदी केले. आत्तापर्यंत आपले 85 टेंट वाटप आहे. आज किंवा उद्या आपल्याला 400 टेंट अजून येतील आणि मग आपल्याला 250 टार्गेट बघितलं होतं, आपण तेवढ्याच पैशामध्ये 400 टेंट अचीव केले. आणि
त्याच्या अलारामचं काय झालं?
अलार्म कोणतं? AI system ना, AI system पण आता
आला ना
AI sir ओतूरमध्ये दोन लावल्या, एक बोरीला आणि एक उमरजला.
आपण दोन लावले.
आणि त्यातल्या आता ॲनायडर मशीन काही आम्ही आणल्या आहेत, परंतु कसं आता लोकांचा आता रिस्पॉन्स पाहतो मी या एक महिन्याभरात की ॲनायडर मशीनमुळे बरंच विषय सॉल्व्ह झालेले आहेत आणि लोकांचा रिस्पॉन्स पण चांगला मिळतो आहे.
आता
आणि त्यात सोलर कुंपण आम्ही आता सध्या लावायला घेतलं आहे. लाभार्थ्यांकडून मी 7,500 रुपये घेतो आहे आणि त्यांना ते बसून देतो आहे आम्ही, आणि त्याचा पण रिस्पॉन्स चांगला मिळतो सर.
नाही, ग्रामपंचायतचा ठराव लागतो ना, मग तो कंपल्सरी असू नये दादा.
ग्रामपंचायत ठराव घ्यायला लागला. हां, ग्रामपंचायतीचा ठराव
ठराव काय होतो, ग्रामसभा वेळच्या वेळी होत नाहीत, हे म्हणतात ग्रामसभेचा ठराव पाहिजे अगोदर.
पण सर
पाहिजे ग्रामसभेचा सर्व.
नाही, त्याच्यात कसं आहे माहिती आहे का, जर समजा आता आपण लाभार्थी निवडले पहिल्यांदा, त्याच्यामध्ये आपण 75-25 केलं आहे. 75% आपण शासकीय अनुदान भेटेल आणि 25% आपल्याला लोकवाटा घ्यावा लागेल. मग त्याच्यासाठी आपण मग सिलेक्शन केलं ना, मग आता सिलेक्शनसाठी आपण पहिल्यांदा जे एकांती घरं आहे आणि जे आपले साधे घरं आहे पहिल्यांदा ते पकडले, कारण आपले मागच्या 20 वर्षातले अटॅक बघितलं तर सगळे एकदम एकांती घरावर अटॅक झाले. आणि पहाटच्या आणि संध्याकाळच्या वेळेमध्ये जे समजा लहान मुलं खेळतात किंवा महिला वगैरे काही काम करतात बसलेल्या अवस्थेत, त्याच टायमिंगला अटॅक झाले. त्यासाठी सौर पंप पण आपलं इफेक्टिव्ह आहे. फक्त आता आपल्याला ते पुढं ग्रामसभेचा ठराव का का फक्त म्हणायला नको का उद्या का याला का निवडलं आणि त्याला का निवडलं, त्यासाठी आपल्याला ग्रामसभेचा ठराव एक.
नाही, त्यापेक्षा असं करू ना आपण सर्व सरपंचाची एक बैठक घेऊन सर्वांना आपण सांगू की तुमच्या ग्रामसभामध्ये जी घरं ऑलरेडी आम्हाला धोकादायक वाटतात ना ते आयडेंटिफाय करा आणि त्यांचे लिस्ट एकदाच आम्हाला पाठवा, म्हणजे आम्ही टप्प्याटप्प्याने सगळं करू.
हां. हो, हां, ते काय आज आम्ही लिस्ट एक फायनल केली, एक काढलेला आहे, पण उद्या परत असं म्हणायला नको का मग आमचं नाही घेतलं किंवा नाही, त्यासाठी आपण ग्रामसभेचा ठराव घेतला.
नाही, तुमचा तो विषय राहणार नाही. हे बघा, हो काय नाव आपलं?
चव्हाण.
चव्हाण साहेब, हे तुम्ही लक्षात घ्या, तुम्हाला जे लिस्ट प्रोव्हाइड होईल त्यांच्या सर्वांच्या मान्यतेने त्याच्यावर तुम्हाला वर्कआउट करायचं आहे, तुम्हाला बाकी कुणाला अटेंड नाही करायचं.
ठीक. आणि
आणि ते द्यायची जबाबदारी माझी, मी सांगतो सर्वांना.
येस.
मी सरपंचाच्या बैठक घेतो, त्यांना ग्रामसभेमध्ये निर्णय पारित करायला लावतो.
ते
जी एकांतात घरं आहेत, जे धोकादायक घरं आहे, जिथं धोकादायक प्लेस आहेत काय, त्या सगळ्या त्यांना वर्कआउट करून कागदावर आणायला लावतो. आणि त्याची एक कॉपी माझ्या ऑफिसला येईल, एक तुमच्या ऑफिसला येईल, एक तहसीलदारांच्या ऑफिसला येईल, 3 कॉपी द्यायला लावतो. कळलं का?
आणि त्याच्यामध्ये एक अजून एक आता दोन ठिकाणी लावलं होतं आपण, एक भुजबळांच्या इकडे लावलं होतं मांजरवाडीच्या अलीकडं वारुवाडी, आणि एक मोरे म्हणून लावलं होतं. तर दोन्ही एक मोरे म्हणून आहे, सागर मोरे त्यांची.
कुठे लावलं होतं दुसरं? नाही नाही, एरियाचं नाव सांगा.
हां?
एरिया, एरिया, गाव.
गाव एक शिरोली खुर्द आणि एक वारुवाडीमध्ये लावलं होतं आपण.
बरं,
तर दोन्ही ठिकाणी त्यांचा असा अनुभव आला का त्यांना म्हणजे आपलं तिथं ते पाऊस झाला त्या टायमिंगला, त्यामुळे आपले कॅमेरे बसवले नव्हते, त्यामुळे त्याचा व्हिडिओ नाही आला. पण बिबट्या आला होता आणि बिबट्याला चांगला शॉक पण बसला आणि बिबट्याला चांगला मोठा आवाज पण केला. तेव्हापासून परत त्या ठिकाणी बिबट्या आला नाही. म्हणजे इफेक्टिव्ह आहे. आता ही सिस्टीम आपल्याकडे याच्या आधी कधीच राबवली नव्हती, ही पहिल्यांदा आपण प्रायोगिक तत्वावर राबवतोय, त्याच्यामुळे इफेक्टिव्ह आहे. आणि एका ठिकाणी ॲनाडर मशीन बसवलं होतं आपण, तर त्या ॲनाडर मशीनसमोर बिबट्या आला होता, त्याचा व्हिडिओ पण आहे आपल्याकडे CCTVचा. तर जसं आपलं ॲनाडर वाजायला चालू झालं तसं बिबट्या एकदम लगेच पळून गेला. म्हणजे ती सिस्टीम चांगली इफेक्टिव्ह आहे.
ते किती डिस्टन्सवर?
ते कॅश करतं
त्याच्यानंतर आपलं जे ॲनाडर मशीन आहे त्याचा इकडला जवळपास असं 30 मीटरचा एरिया कव्हर होतो, त्याचा स्पॅन कव्हर होतो 30 मीटरचा, 30 मीटर.
30 मीटर.
आता एनआरडी सिस्टीम कशी ही, आता ही जी आपली AI system आहे, AI system आपण CCTVमध्ये बसवण्यासाठी आपण ते पुढं त्याच्यावर हे चालू आहे, स्टडी चालू आहे. एक सॅमिसॉफ्ट म्हणून कंपनी आहे, ती त्याच्यावर स्टडी करते. जर समजा आपण CCTVमध्ये जर बसवलं प्रत्येकाच्या तर ते चांगलं इफेक्टिव्ह होईल, पण त्याच्यावर अजून वर्कआउट चालू आहे, ते फायनल होईल तसं. त्याच्यानंतर त्याची कॉस्ट थोडी जास्त येते, पण त्याच्यावर कमी हे करून जास्तीत जास्त आपण जर त्यांना क्वांटिटी दिली तर ते कमी पण होईल भविष्यात. त्याच्यावर चालू आहे आपले प्रयत्न, की जेणेकरून आपले प्रत्येक अटॅक ज्या ज्या घरापाशी झाले, प्रत्येक बऱ्यापैकी घरांपाशी आज CCTV बसलेले आहे, त्या ठिकाणी जर बिबट्या आला आणि AI सिस्टीमने जर बिबट्या कॅच झाला आणि जर सायरन वाजला तर लगेच एका सेकंदात आपले सगळे अलर्ट होईल, आणि जसं अलर्ट होईल तसं बिबट्या अटॅक व्हायचं 100% अटॅक नाही होणार त्याच्यामध्ये. आपल्याला
आता या किती मशीन आल्या?
नाही, अशा मशीन आपण फक्त आता 2 मशीन बसवलेल्या आहेत, पण ती AI system आपण एका पोलवर बसवलेली. ही सिस्टीम आपल्याला CCTV मध्ये कन्वर्ट करायचं, त्याच्यावर स्टडी चालू होतो आज सध्या.
आपण बोरीला एक बसवले ना.
बोरी लेक बसवलंय आणि उमरज लेक बसवलंय, पण ह्या कशा आपण त्याच ठिकाणी बसवल्या.
बोरिवली बसवले आणि उमरज 2ला.
पण ही सिस्टीम जर आपण CCTV याची जर कॉस्टिंग कमी करून जर CCTV मध्ये जर इन्कॉर्पोरेट केलं आपण तर चांगलं होईल, बेस्ट होईल. त्याच्यावर चालू आहे सध्या ते. आणि अजून एक आपण नेक बेल्ट एक तयार केले. आता नेक बेल्ट पण जवळपास येतील, तर त्यासाठी पण आपल्याला DPDC जवळपास 10 लाख रुपये आले. त्याच्यामध्ये जे आपल्याकडे आले तर मग ते एक वाटप लागेल. कारण आपण जेव्हा एखादी महिला घास कापते जनावरांसाठी किंवा शेतामध्ये बसून काम करते किंवा दोघंच नवरा बायको काम करत आहेत, त्या टायमिंगला बिबट्याचा अटॅक होण्याचे चान्सेस जास्त असतात. त्या ठिकाणी जर नेक बेल्ट घातला तर कधी त्यांच्यावर अटॅक म्हणजे झाला तरी सेफ राहतील ते, तेवढंच आहे. कारण आपल्याला मान सेफ करावंच लागेल काही झालं तरी, कारण आपण किती बिबटे उचलले किंवा काही केलं तरी अटॅक कधी कुठून होईल सांगता येत नाही. त्यासाठी आपल्याला ते नेक बेल्ट एक करावं लागेल. आता नेक बेल्टसाठी आपल्याला आपल्या मार्फत किंवा जर हे झालं एकदा एक व्हिडिओ बनवून किंवा प्रबोधन केलं तर जास्त लोक यूज करायला चालू होईल, ते करावं लागेल आपल्याला.
नाही बघा, आता तुम्ही हे जे सांगताय ना, तुम्ही हे ज्या सगळ्या ज्या गोष्टी सांगितल्या टेक्नॉलॉजी, या सगळ्या आता प्रयोग करताय तुम्ही.
हो बरोबर.
दोन आणल्या, हा डेमो आहे थोडक्यात.
हा डेमो चालू आहे, प्रायोगिक तत्वावर आहे.
पण माझं असं म्हणणं आहे का तुम्ही त्याच्यावर आता आहे ना फायनलाइज व्हायला पाहिजे. समजा तुमचा डेमो क्लिअर झाला, तुम्हाला असं वाटलं ही सिस्टम आम्हाला वापरली तर आम्हाला याच्यामध्ये रिझल्ट चांगला आहे, तर मग त्याच्या जास्त खरेदी आपण केल्या पाहिजे,
चांगलं.
हो सर.
नाही का? हे जे आहेत ना आता हे सगळे डेमो आहेत. म्हणजे मी मे मध्ये जे उपोषण केलं त्याच्यानंतर हे सगळ्या सिस्टम आल्या, ठीक आहे.
त्याच्यानंतर तो येस.
पण आता तुम्ही या प्रयोगिक तत्व वापरताय, तुम्हाला लक्षात आलं की बाबा आता उलट्यानंतर.